नमस्कार मित्रांनो, मी आहे Dkumar। तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, इंग्रजी शिकण्यासाठी अतिशय सोपे सोपे आणि छोटे छोटे कमीत कमी शॉर्टकटमध्ये तुम्हाला इंग्रजी कशी शिकता येईल असे खूप सारे व्हिडिओज ह्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या आणि शेजारील बेलचा आयकॉन दाबा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा. मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे आजचा, तुम्ही इंग्लिशमध्ये परिचय कसा देणार, स्वतःबद्दलची माहिती इतरांना कशा प्रकारे सांगणार त्याबद्दल आहे. मी यामध्ये इंटरव्ह्यू इन्क्लूड केलं नाही मित्रांनो. इंटरव्ह्यू म्हणजे एक मोठा भाग आहे. जर तुम्हाला त्यावरती व्हिडिओ पाहिजे तर नक्की मला कमेंट करा तशी, आणि ह्या व्हिडिओला 1000 लाईक द्या. सगळ्यांनी मिळून 1000 लाईक जर झाले तर मी संपूर्ण इंटरव्ह्यू क्रॅक कसा करावा इंग्लिशमधून त्यावर एक व्हिडिओ नक्की घेऊन येईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला सगळ्यात पहिले इंटरव्ह्यू देताना, सॉरी इंट्रोडक्शन करताना, स्वतःचा परिचय देताना नाव सांगावं लागतं. मग नाव कशा प्रकारे सांगायचं? एक म्हणजे माय नेम is पुढे आपलं नाव, त्यानंतर this is पुढे आपलं नाव, I am पुढे आपलं नाव. काही लोक माय सेल्फ आणि पुढे नाव अशा प्रकारे लावतात. जसं माय सेल्फ Dkumar Rathod चुकीचं आहे, माय सेल्फ इनकरेक्ट आहे, ग्रॅमॅटिकली इनकरेक्ट. म्हणून तुम्ही माय नेम is किंवा this is किंवा I am Dkumar Rathod, my name is Dkumar Rathod and this is Dkumar Rathod अशा प्रकारे तुम्ही स्वतःचं नाव सांगू शकता. आत्ता तुम्ही कुठं राहताय, तुमचा पत्ता सांगायचा आहे, त्यावेळेस तुम्ही काय सांगायचं आहे, पत्ता सांगताना I live किंवा I belong to असं वापरू शकता. I belong to Nashik किंवा I live in Nashik. पण तुम्हाला जर नाशिकमध्येच परिचय द्यायचा, नाशिकचेच आहात, तर तुम्ही पुढे it self लावू शकता. I belong to Nashik itself, I live in Nashik itself. हा, नाशिकमध्ये तुम्हाला एखाद्या जागेचं जर समजा तुम्हाला हे सांगायचं आहे, ॲड्रेस सांगायचं आहे, जसं हनुमान नगर आहे नाशिकमध्ये, I live at Hanuman Nagar in Nashik, म्हणजे ॲट वापरायचं छोट्या जागेसाठी. म्हणजे तुम्ही दोन जागेचा उल्लेख करताय, हनुमान नगर नाशिक, मग हनुमान नगरसाठी तुम्ही ॲट वापरा, ॲट हनुमान नगर, आणि नाशिकसाठी इन वापरा, in Nashik. I live at Hanuman Nagar in Nashik, I belong to Hanuman Nagar in Nashik. आता इथं तुम्हाला ॲट वापरायची गरज नाही बिलॉंग टू सांगताना, ठीक आहे. मी नाशिकचा आहे किंवा हनुमान नगर नाशिकचा आहे अशा प्रकारे सांगता येईल. जर तुम्ही दुसऱ्या भागात जाताय, म्हणजे नाशिक सोडून बाहेर जाताय, तर it self लावायची गरज नाही. I belong to Nashik एवढं सांगू शकता किंवा I live in Nashik एवढं सांगू शकता. पुढे it self लावायचं नाही. तुम्ही जर समजा बाहेर देशात जाताय किंवा बाहेरच्या राज्यात जाताय तर तुम्हाला हनुमान नगर सांगायची गरज नाही. तुम्ही सरळ आपल्या राज्याचं नाव Maharashtra, I belong to Maharashtra किंवा I live in Maharashtra असं तुम्ही सांगू शकता. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नाशिक सांगायचं तर I belong to Nashik in Maharashtra किंवा I live at Nashik in Maharashtra. म्हणजे जे छोटं ठिकाण आहे त्यासाठी ॲट आणि मोठ्या ठिकाणासाठी तुम्हाला इन वापरायचं आहे, ठीक आहे. हे झालं ॲड्रेसच्या बाबतीत. आत्ता तुम्हाला सांगायचं तुम्ही काय शिकत आहात. तुम्ही 10वीच्या आतले असाल किंवा 12वीच्या आतले असाल तर I am learning म्हणा किंवा I am studying म्हणा आणि पुढे तुमचं कितवीला असेल, काय शिकत असेल ते सांगा.
I am learning in the 10th standard. The वापरा, 10th वापरा आणि स्टँडर्ड वापरा. तर आता तुम्हाला हे झालं दहावीच्या आतल्या, बारावीच्या आतल्यांसाठी. पण तुम्हाला ग्रॅज्युएट म्हणायचं आहे, मग तुम्ही सरळ म्हणू शकता I am graduate, किंवा तुम्ही जर ग्रॅज्युएटच्या पुढे पोस्ट ग्रॅज्युएट झाले तर I am post graduate. तुम्हाला जर पुढे सब्जेक्ट ॲड करायचं in math, I am post graduate in physics, in chemistry, in biology, असं तुम्ही त्या ठिकाणी ॲड करू शकता. जर समजा तुम्हाला विषय सांगायचा आहे, जर तुम्हाला अजून कोणत्या वर्षी ॲड केले ते सांगता येईल पुढे. I am graduate किंवा I am post graduate in English in 1971 किंवा 1981, 1991 असं तुम्ही पुढे इयर लावू शकता किंवा नाही वापरलं तरी नो प्रॉब्लेम आहे. तुम्हाला जर अनुभव सांगायचा स्वतःचा, ते तर इंटरव्ह्यूमध्ये काम येतं. जर तुम्हाला सांगायचंच आहे तर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये सांगू शकता किंवा दुसऱ्यांनाही सांगायचं आहे तुम्हाला की तुम्हाला काही वर्क एक्सपिरियन्स आहे का किंवा तुम्हाला एखाद्या कामाचा अनुभव आहे का, तर तुम्ही असं सांगू शकता, I have 2 years work experience in this field. मला ह्या कामात 2 वर्षाचा अनुभव आहे. तुम्हाला जर एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीमध्ये काही सांगायचं आहे की मला काय आवडतं किंवा सॉरी माझं एक्स्ट्रा काय झालेलं आहे, काही समजा MSc IT झालेली आहे किंवा CCC झालेलं आहे किंवा तुम्ही पुढच्या शिक्षणासाठी ॲपियर आहात एखाद्या ॲप्रेंटिसशिपसाठी वगैरे, कशासाठी ॲपियर म्हणजे ते करत आहात आत्ता अजून, तर I am pursuing post graduate, मी आता पोस्ट ग्रॅज्युएट करत आहे किंवा I am appear to post graduate असं बी तुम्हाला सांगता येईल. अशा प्रकारे तुम्ही इतरांना तुमचा परिचय करून देऊ शकता. जर याबद्दल तुम्हाला अजून काही डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.